रुपा बुटीक खासा बायलांच्या कपड्यांचं प्रशस्त शोरूम पारंपारिक आणि मॉडर्न कपड्यांचं संगम लग्ना खातीर जोळी काढपाचे लोकांचे आवडीचे ठिकाण तर शालो सॉफ्ट सिल्क आणि प्युअर सिल्क साडयो हो। पैठणी कॉटन सिफॉन आणि वेअर नववारी साडयो हो। कॉटन सिल्क आणि गडवल साडयो हो। शर्ट पीस पँट पीस टॉवेल नाईटीस घागरा साड्याची रेंज अडीचशे रुपया सुरू आम्ही आठवड्याचे सगळे दिस ओपन असतात आजच भेट द्या रुपा बुटीक मंगलवन कॉम्प्लेक्स चावडी काणकोण देव मल्लिकार्जुनाक नमन करून आणि उपस्थिती सगळ्यांना नमस्कार करता उपस्थित प्रेस प्रिंट मिडिया आणि इलेक्ट्रॉनिक मिडिया तुमक सगळ्यांना यकारता आमच्या हे रामरथ यात्रा जी काणकोणात गेले फाटले दोन वर्ष फाटी जी सुरवात केली रामरथ यात्रा समिती त्या वर्ष तिसरे वर मोठ्या असडा उमेदीन साजरे करतात आमच्यामध्ये उपस्थित असतात देवस्थानाचे पदाधिकारी वेगळे देवस्थानाचे पदाधिकारी हंगा उपस्थित असा तुमक सगळ्या रामाय राम रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथा नाथाय सीताय सीताय पते नम या वर्ष स एप्रिलाक चैत्र शुद्ध अष्टमीक काणकोण मालाक श्री रामलल्लाची यात्रा आम्ही वडा प्रमाणात आणि ही यात्रा जी आसा ती समस्या काणकोणकरांच्या भरोश्याचे आणि आणि काणकोणकरच्या ही जाता फाटली दोन वर्सां जे आम्ही आख्या काणकोणात जे ही रामरात यात्रा जी सुरू केली बरो प्रतिसाद मेळो असा आणि त्याचप्रमाणे आम्ही ह्या वर्ष ही फुडे व्हरता सगळ्या काणकोणकरांच्या आधारान काणकोणचं सगळं भाग हातून कवर जातलो त्यावेळेला हाची सुरवात जी आमचे पर्तगाळी मठ आणि मठाचे स्वामी परमपूज्य स्वामी जी आज त्यांच्या हातातल्या देवा रामलल्लाची मुर्तीची पूजा करून थंयच्यान सकाळी साडे सात सुरुवात जातली मागता सगळे कर लागली या यात्रेक सगळ्यांनी सहभाग जाऊचे आमचे फुडले रूट जे ते आमचे प्रतीश बाब सांगलेच पण इतलेच मागता सगळ्या लोकांकडे ज्या ज्या जाग्यांनी आम्ही आम्ही येतले त्या जाग्यांनी तुम्ही करचे आणि रामलल्लाचे दर्शन आणि आशिर्वाद घेवपाक व्हडा संख्येन आपापल्या गावांनी आपल्या लागी देवस्थाना जे आता थंय उपस्थिती लावची मागता बाबा प्रथिच्याकडे असा आणि <coughs> दर फाटली दोन वर्ष झाली हे श्री रथ यात्रा आयोजन समिती एक मोठी उत्सवान ही रामरथ यात्रा घडून हा सांगपाक खूप बरं दिसता की फाटली दोन वर्षांनंतर जे आम्ही दहा देवस्थान बारा देव एक पंधरा ते सोळा देवस्थानांनी आपण राम देवांचे दर्शन त्या गावांत घातले त्या देवस्थान घेतले हा तुमक रामरथ यात्रेचं जो आमचा रूट असा आणि कसे डिटेल्स असा ते सांगता पहिले म्हणजे सकाळचे साडे सात वरांचे श्रीराम रथात रामच देवाची मूर्ती स्थापना जातली तची पूजा करून ही रामरथ यात्रा पडतगाई मठ हंगच्या आठ वरांचे सुरवात जातली त्याच्या नंतर सव्वा आठ वरांचे परशुराम देवळात पैंगिणी हंगामी पवतले त्याच्या नंतर लक्ष्मी नारायण पैगीण हे आम्ही साडेआठ वरांचे पवतले निराकार देऊळ माशे नऊ वरांचेर ताजे नंतर केशव दामोदर देवालय साडे नऊ वरां विठ्ठल रखुमाई राजबाग आम्ही सव्वा दहा वरांचे पावतले ताज्यानंतर देवगी पुरुष पाटणे पावणे अकरांक थंच्या रथ यात्रा आम्ही पावळे वतले भूमीपुरुष देवालय थंय सव्वा अकरा वरांचे ही रथयात्रा पावतली सव्वा अकरा त्याच्या नंतर ही आगोंद सायडीन सरस्वती मंदिर बारा वरांचे नंतर विठ्ठल रखुमाई दवळ खाजन साडे बारांक विठ्ठल रखुमाई साळेरी एक वरांचेर आणि देडांक लाकणेश्वर देवालया पावतली लाकणेश्वर थंय महाप्रसाद असतो महाआरती असतली आणि नंतर महाप्रसाद घेऊन अडेज वरांचेर ही रथयात्रा तुमच्या बाहेर सरतली हनुमान देवालय कारासिरमळ पावणे तीन वरांचे नंतर भूमिपुरुष गोंयांत सव्वा तीन मारुती मंदिर चावडी साडेतीन मल्लिकार्जुन देऊळ श्रीस्थळ चार वरांचे ताज्यानंतर साडे चारांक परत गाडी पावून ताजी आरती जाऊन हजी रथयात्रा हंगा सोपतली ह्या रथयात्रेक हा प्रत्येक काणकोणकाराकडे मागता की ताणे वड्या उत्सवां आणि उमेदिन या रथयात्रेचं स्वागत करतो तसेच प्रत्येक देवालयाकडे मागतं जसे पंकज तोरण बांधून आरती प्रसाद जसे तुमच्या तसे दख्येन गावच्या लोकांकडे पावची आणि व्हड संख्येन या रथयात्रेचा उत्साह रामरथ यात्रा ही दोन वर्ष झाली <coughs> आणि ती चालू असताना का सगळे आमकां बरं प्रतिसाद दिसत आम्ही मागता ह्या वर्षात बरो प्रतिसाद दिवचो सगळ्या लोकांनी जे आपले हिंदू धर्मी असा त्यांनी सगळ्यांनी आपलो ट्रेडिशनल जो वेशभूषा असा ती वेशभूषा करून आरती ओवाळप प्रत्येक देवस्थाना आपण जे सांगलेले आसा आता त्या देवस्थाना कडेन तुम्ही एक जा आणि रामा मूर्तीची जे ओवाळणे आसा ती ओवाळणी ट्रेडिशनल पद्दतीन तुम्ही करची तशेंच बाकी सगळे जे देवस्थान आसा जी देवस्थाना आज हांगा आम्ही उपस्थित ना आणि जी हिंदू धर्मियक मानता रामाक मानता ह्या सगळ्यांनी या रथयात्रेक सहभाग जावन आमचो हिंदू धर्माचो जो व उत्साह आह जे रामाच्या निमित्तान आम्ही एक जाऊन बरो प्रतिसाद दिवचो बरं हे करचो आणि या दोन बाकीचे कोण सामील जावपाक शकता जाल्यार त्याही लोकांनी हे करचे आणि याथ रथयात्रेक सगळ्यांनी सहभागी आपलो खंयचे कडेन तरी आसपव दाखोवचो गाडिया देवाक गाड्या बसतले प्लस एक साऊंड सिस्टमची आणि बाकीचे बाईक मोटरसायकल घेऊन वतले सगळे कोण कारण थोडे कार घेऊन येतले आणि प्रत्येक देवस्थान कडे त्यांची ओवाळणी असतं आणि रिफ्रेशमेंट असा तो असत गेली दोन वर्स ह्या काणकोणच्या का आमच्या तरुण खोतकरू आमचे जे युवक असतात आणि बुजुर्ग त्यांनी रथयात्रा राम श्रीरामाची रथयात्रा सुरू केली आणि त्या रथयात्रेक स्वामीजींचे परमपूज्य स्वामी आमचे पर आमची पद्धगामठाचे पीठाधीश सद्गुरू विद्याधीश तीर्थ स्वामीजींचेही आशीर्वाद लाभले त्यांच्या हस्ते पहिली वर्ष पूजा झाली आणि आवर्षा त्यांच्याच हस्ते श्री रामरा पूजा ती जातली आणि आणि त्याप्रमाणे संपूर्ण काणकोणा जवळ जवळ त्यांनी त्या देवस्थान सहभागी आशिली आणि अनू उत्स्फूर्तपणा सळू देवस्थानचा सहभाग झाला आणि दाटे तितले समजे या ह्या त्यांनी दात्यांनी चा पाणी म्हणा किंवा महाप्रसाद म्हणा अन्न जो प्रसाद असा तो उत्स्फूर्तपणा करतात त्यांची उमेद वाढल्या ही रथयात्रा अशीच ह्या युवकांनी फुले चालू दवरची अशी हा त्यांचेकडे विनवणी करता कारण हिंदू सनातन संस्कृतीची जी एक धुरा आणि जी एक दाज असा ते फुडलीकडे पावोवपा खातीर आणि आमचो हो हिंदू धर्म खातीर ही या कालाची गरज असा आम्ही संघटीत जरपास आणि संस्कार आमची आध्यात्मिक म्हणा सांस्कृतिक म्हणा जे दाज असा ते त्यांच्या आता सोपोव्या शुभ कार्याक आशिर्वाद ता। आशीर्वाद आनी आणि रथयात्रेक एकच विनवणी करता की हांव सगळे वर्ष ह्या दोन तीन दोन हांव सहभागी जातात पण एक निदर्शन आहे ते की नगरपालिका जो विभाग असा त्या विभागात मातशी लोकांची एक उनव म्हणजे मारुती मंदिराकडे अगे एक सगळे म्हणून कमिटी बी धरून एक दहा पंधरा लोक जमतात त्यांना एक जागृताय करून नगरपालिका विभागात महिला मा माता भगिनी सगळ्या ओवाळले खातीर एक जागृताय करची अशी हा मागणी करता ही रामयात्रा सुरुवात जातली आणि बरोबर सवयघां आमच्या विठ्ठल कुमाई मंदिराकडे बरोबर सवय दावा असताना ती पावतली ते हा विठ्ठल रुक्माई कला आणि सांस्कृतिक केंद्राचा अध्यक्ष ना त्या हा आमची समिती त्याचबरोबर केंद्रीय भागा सगळ्या लोकांच्या वतीन पहिले सुवातेचे हा श्रीराम यात्रा आयोजन जी समिती हा त्या समितीचे हांव अभिनंदन करता आणि त्या दिसा सोयादा आम्ही विठ्ठल मीच्या देवळासमोर तोरण उभार उबा, उभारतले आणि आमची भगिनी ओवाळणी करतले त्यांना सगळे त्याचबरोबर सगळे काल्लेबाग लोकांच्या बरोबर सगळे कडेन मागता की त्या यात्रेक चढात चड लोकांनी उपस्थित रावचे भगिनीनी प्रत्येक मंदिराकडे उवाळणी करची आणि या यत्रा रथयात्रेक सगळ्यांनी सहभागी जाऊचे असे कडेन काणकोणकर मारता पांच तारखेर म्हणल्याच शेनवाराक <laughs> सकाळी साडे सात साडेसात वरांचे रथयात्रा सुरू जातली रूट सगळं ऑलरेडी सांगलो असा अपिल केली असतात तरी सुद्धा एक फुडली अपील करता ती म्हणजे जरी रथयात्रेचा मार्ग जो असा तो आमचे म्युन्सिपाल्टी आणि परत आगोंद पैगीण ह्या भागांनी जरी तरी असुद्धा गांवडोंगरी आणि खोतिगाव ज्या भागांनी आम्ही पावन रथ यात्रा घेऊन त्या भागाचे प्रत्येक जो माता भगिनी युवा जो असा त्यांनी प्रत्येकां सहभाग दाखवचा वेळ कमी असतो आणि तसो पावप शक्य जमचेकडनं आमक अपील आयिल्ली की येया म्हणून ते शक्य झाले ना पुढे जर कसे झाले आमी थंय येतले तरी तुम्ही तुमचो सहभाग साडे सात वरांचेर परतगाडी पावचे आणि जसे की सगळ्यांनी सांगला तशें मंगल विश घालून या आमच्या रथयात्रेक सकाळी सात वरांचेर सा धरून सांजेच्या वरां परत परतगाडी पवता म्हणल्यार सगळ्यांनी शिस्तबद्ध पद्दतीन बायक कार घेऊन दोन लायनीन येवचे हे सगळे करतना आमकां वेगवेगळे देणगीदार वेगवेगळे देवालय समिती सगळ्यांनी आधार केला त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंट ट्राफिक डिपार्टमेंट हाणे मोठ्या प्रमाणात सहभाग ठरयला गेले दोन वर्षात त्यांचा तसंच सपोर्ट असलाच तरी सुद्धा ह्या आमका सपोर्ट करपा ठरयला म्हणून त्यांना देव बरं करू म्हणतात त्याचबरोबर प्रत्येक जो देणगेदार असा त्यांनी आपल्या स्वखुशीन जे देणगी दिला त्याच्या देव दे करू म्हटलं एक मुद्दम सांगनशे दिसता फर्स्ट आमका परदेई मठान रामा लल्लाची मूर्ती दिल्ली गेल्या वर्षाक काय कारणा खातीर ती मुर्ती मेळना जाली म्हणून आमच्या या समितीन आणि काणकोणकारान ठरले की स्वताची अशी एक मूर्ती जाय पडटली ती मुर्ती गेल्या वर्साक हाडली आणि ती मूर्ती आम्ही वर्सां वर्स हेजे हे चालू दवरतात तर तशेंच त्याच पद्दतीन ह्या वर्ष एक बारीकसो निर्णय झाला तरी अजून हें जावचें उरलां फायनलायजेशन जावची उरलां की आम्ही प्रत्येक फावटी एक एक देवळाक तो मन दिवस ही रथयात्रा तेंच्या देवळांतल्यान सुरू खातीर गेल्या वर्षी मल्लिकार्जुनातल्या सुरुवात केली ह्या वर्षात प्रत्येका सुरवात जाता पुढे पुढे एक एक दौळाकडे ती जबाबदारी येतली आणि त्या मान मन पूजेचं त्या त्या पूजेचा मेळलो त्याचे अधिकृत फायनलायझेशन झाले परत कळतले तरी सुद्धा प्रत्येक देवळांनी अशी मानची नाही की फक्त आमचे दारांत रथ येता वयता अशे नाही पुढे फुले तो मान तुमकां आणि परत परत एक पट सगळ्या अपील करता पाच तारखे सकाळी साडे सात सगळ्यांनी मुजरत येऊचे आणि रथयात्रा पाच तारक्यात सक्सेसफुल करते बम चु टक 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 बम चु टक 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 मेक्स यू गो